नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा चुलीवर भाकरी. बघा ही चुलीवर इकडं भाकरी चालू आहे त्या, बाजरी भाकरी चालू आहे त्या. जळांतर आहे का वाळलं
आहे की आणायचं आज अजून
नाही? गॅस आटपाडीला जाऊन गॅस घेऊन येऊ, नवीन कनेक्शन घेऊ आपलं आपलं एक शेगडी आहे कधी तर गॅस कनेक्शन आणू नवीन.
अरे तकडं कुठं पैसे घालवत बसता, आणायचं जळण.
आणायचं एक जातेल सात
पाऊस उघडल्यावर करून ठेवायचं सांच्या सकट. आता संध्याकाळ सकट भाकरी, संध्याकाळ सकट भाकरी करून ठेवते.
पाच सात हजार रुपये जातेल.
तुम्ही काय एकदा जेवताय सरावणी सोडताय.
झालं काम तुमचं?
काम कोरायचंय त्याला.
आज हे काढला बघा साच्या यांनी. बघा हे आता हे काढून गाडीवर बांधला. अजून काय काय कोरायचं हे काय राहिले है ना?
हम्म कोरायचं आहे, पॉलिश द्यायची आहे अजून त्याला.
होय होय, आहे का गणपती ही जाऊन आणायचा गॅस नवीन कनेक्शन आपलं आपलं एक घ्यायच दमादमान किचन काढून.
होय, लोकांनी केलं म्हणून आपण हे करायचं नसते. उगाच सुरीनं फा घेता का फास? लोकांना सोन्या सुरी केली म्हणून आपण सुरीनं फास घेऊया. हा राहू दे, ठेव.
पोरानं खा खाजावाय भाकरी पोरानं.
पोरांना बी भूक लागेल आईवाने.
कापला का का हात लावून नको त्याला पत्र्याला. इकडचं लाकूड सारू का पुढे जरा?
नको आई बरं झालंय, कालवण झालंय. कालवण करून कढईतलं काढलं ते मामा मामाला त्या चा केला,
मला तर लय भूक लागली, कालच्यान भाकर नाही मला तर,
पोरांना फिरा चा केला आपल्या.
कालच्यान भूक लागली आम्हाला.
बटाट्याचं कालवण केलं बिस्कुट. ती कढई काळी होती म्हणून ह्यात काढून घेतलं ना. चहा आता पेलेच की
जावा खेळा जावा तिकडं.
अजून दोन तीन करते. म्हणजे पावसाच्या राड्यात पोरांची शाळा सकट बुडली.
भूक लागली.
कालच्यान हाय का तुकडा मला?
जेवा की मग.
राती रातभर उपाशी तुम्ही मी सगळी उपाशी झोपलाय राती.
ताट घेऊन या वाटते इथं. ताट घेऊन या.
हम्म? हम्म.
पप्पा
हम्म? हम्म.
गण गणपती म्हणती या इथं.
आता कशाची पॉलिश करायची ह्याच्या? होय,
बाबा हे रंगवायची.
वाळल्यावर रंगवायची पुन्हा.
कोण रंगवत असत? आपण. काल तू घरी होती ग म्हणून तुला वाटलं. पप्पा हे विकास मामाची
हम्म.
आणि ही मोठी आपली आहे का?
हम्म.
श्रीकृष्ण श्रीकृष्ण. पप्पा ह्याच्यात मुंग्या लिहिल्या होत्या काळ्या.
कोण गेले असतील का? बाद दोन चार बाद झाले तेवढ्या, पुन्हा बघायला संध्याकाळी संध्याकाळी.
पाऊस येईल पुन्हा. गण.
चौथी आहे ती. अजून एक दोन कर.
ए माती उडवू नको इकडे, चल तिकडं.
ए तिकडे नाही, तिकडे नाही, पातेलं मी आणून ठेवलंय मिरच्या भाजायला लागल्या चुलीवर.
जा तिकडं. काटा मोडल जाऊ त्या पाय ठेवू नको. चपल्या घाल. दे ताट एक आणचा, ताट एक आणचा, मी जेवतो.
तुला दे आणि जेवा तुम्ही.
आणचा माती उडवू नको, ठेव तिकडे ते.
नाही टाका ते.
चल
मी टाकत नाही.
आण दे लवकर. कना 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 कना. अगं जागी कना कना अशी का नाचत जाते? वाळ उडवू नको तू, चल तिकडं. आणलं का? आण. जेवला का पाहुणं? नव जेवला का? जेवण करून आला नसेल तर जेवा. घे वरच एक ताट,
पाणी आहे का? आणू का?
ही ताट उचल, मला घेऊ दे यात.
हे पुरे आणू.
आणि खाडा उडवू तिला एक वाजव चांगली, तिच्या अंगात लय नखरा या.
तिकडे जा, जाऊ का खेळा?
बकरी टाक एक मोडून येत
ते ताट एक आणलं आणि एक ठेवलं.
ठेव ते.
कुठं बसताय?
कुठं बसू जातो कट्ट्यावर. दे की दे आणून टाक मोडून अजून एक त्यात.
देऊ का अजून एक?
औ बर बर.
कालवण देऊ का अजून थोडं?
नाही लागलं तर पुन्हा बघू. भांडण करू नका रे, नीट खेळा.